निलंबित देखील करण्यात येईल.
शेवटचा प्रश्न आशिष देशमुख.
अध्यक्ष महोदय, सदर लक्षवेधी ही नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजेच कळमना एपीएमसी संदर्भामध्ये आहे. आपल्या देशाने दोन हजार सतरामध्ये मॉडेल कायदा हा एपीएमचा एपीएमसीचा त्यानिमित्ताने बदल केला. एकोणीसशे सत्तर पासून चालू असलेली ही कृषी मंडी व्यवस्था खऱ्या अर्थाने मागच्या एवढ्या सर्व दशकांमध्ये कालबाह्य झाली आहे. आपल्या सर्व मंड्या या स्मार्ट व्हाव्या, आपल्या सर्व मंड्या त्यानिमित्ताने रेग्युलेशनच्या कडून निघून प्रोत्साहनाच्या कडे दिशेने व्हाव्या आणि ही सदर जी कळमण्याची एपीएमसी आहे ती शेतकऱ्यांच्या लूट करण्यासाठी आहे का? आणि तिथे जो सदर भ्रष्टाचार कृष्णाभाऊ खोपडे आणि प्रवीणजी दटके यांनी आपल्यासमोर मांडला तो तो पंचावन्न कोटी रुपयाचा आहे, पण ह्या एपीएमसी मध्ये वर्षाचे साडेतीन हजार कोटीपेक्षा जास्तीचे व्यवहार हे होत आहेत आणि सत्तर टक्केपेक्षा जास्ती माल हा परराज्यातून येत असल्यामुळे ज्या गोष्टीची मी दखल दोन हजार सतराची घेतली, अशा परिस्थितीमध्ये कळमना मंडी ही राष्ट्रीय बाजार म्हणून राज्य सरकारने घोषित करावी.
चला, प्रश्न घ्या.
शेवटी दोन हजार सतरा पासून आपण हा कायदा स्वीकारला आहे, त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन देखील बनलेले आहे. आज मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल किंवा नागपूर असेल, किमान नागपूरच्या कळमना मंडीला पायलट स्वरूपातच का होईना या राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा देण्यात यावा, ज्याच्या माध्यमातून होणारा भ्रष्टाचार थांबेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही.
चला, मं मंत्री महोदय, मंत्री महोदय,
सातत्याने व्यापारी आणि अडतियाच्या मदतीने तिथे असलेली जी राजकीय व्यवस्था आहे, जे संचालक मंडळ आहे, ते शेतकऱ्यांवर अन्याय करणारं वारंवार ठरलेलं आहे. सदर भ्रष्टाचाराच्या निमित्ताने का आपण ह्या कळमना एपीएमसी मंडीला राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित कराल का, हा माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
सभापती महोदय, शेतकरी हा या महायुती सरकारचा केंद्रबिंदू आणि शेतकऱ्याचा हित हे सर्वात महत्त्वाचं आमच्यासाठी आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय बाजार हे धोरण आणण्याचं सरकारच्या विचाराधीन आहे. तसं धोरण झाल्यानंतर जर हे मार्केट त्या निकषामध्ये बसत असेल ते तपासून पाहू आणि तसं निकषामध्ये बसत असेल आणि साऱ्यांची मान्यता असेल तर तशी कारवाई करण्यात येईल.
चला पुढे जाऊया आता.